आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, म्हणजे गुढीपाडव्यापासून आपलं नवीन मराठी वर्ष सुरू झालेलं आहे आणि या नवीन मराठी वर्षातील पहिली एकादशी व्रत म्हणजे कामदा एकादशीचे व्रत आलेले आहे. तर हे व्रत आपली प्रत्येक मनोकामना पूर्ण करण्याचे व्रत मानले जाते. तर यावर्षी कामदा एकादशी 2024 म्हणजे 19 तारखेला कामदा एकादशी आलेली आहे. तर आपण या दिवशी जर भगवान विष्णूंची पूजा केली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कामदा एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित असते आणि या एकादशीला आपण जर गायीला ही एक वस्तू जर खाऊ घातली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील आणि आपल्या सर्व अडचणी दूर होईल. आपल्या घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य देखील संपेल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, 19 एप्रिल 2024 तर या दिवशी कामदा एकादशी आलेली आहे. हिंदू नववर्ष 9 एप्रिल 2024 पासून सुरू झाले आहे आणि हिंदू नववर्षापासून चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष सुरू होते. हिंदू धर्मात अनेक महत्त्वाचे व्रत उपवास आहेत, त्यापैकी एक म्हणजे एकादशी. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षात म्हणजे 9 वर्षातील ही पहिली एकादशी कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. तर कामदा एकादशी व्रत केल्याने पापांपासून मुक्ती होते, कौटुंबिक जीवनातील समस्याही संपतात आणि आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. 9 वर्षातील ही पहिली एकादशी आलेली आहे. तर या एकादशीला आपण भगवान विष्णूंची पूजा केली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. तर त्यासाठी भगवान विष्णूंची आपण पूजा करायची आहे आणि गाईला कोणती वस्तू खाऊ घालायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये देखील श्री स्वामी समर्थ लिहिल्या विसरू नका. तर चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षात कामदा एकादशी 19 एप्रिल 2024 रोजी साजरी केली जाईल. या दिवशी श्री हरींची उपासना व उपवास केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात व वैकुंठ धामाची प्राप्ती होते असं देखील म्हटलं जातं. तर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी 3 शुभयोग देखील जुळून आलेले आहे. या दिवशी रवी योग सकाळी 5 वाजून 51 मिनिटांनी ते रात्री 10 वाजून 37 मिनिटांपर्यंत आहे. तर वृद्धी योग पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आहे. सकाळी 1:45 पर्यंत राहील. त्यानंतर दुर्योग असेल. कामदा एकादशीच्या दिवशी मघा नक्षत्र पहाटेपासून ते सकाळी 10:57 पर्यंत राहील. त्यानंतर पूर्ण फाल्गुन नक्षत्र राहील. कामदा एकादशीचे महत्त्व असे आहे की कामदा एकादशीचे व्रत केल्याने साधकाला 100 यज्ञ समान फळ मिळते. हे व्रत पाळल्याने लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात. म्हणून या दिवशी एकादशीला कामदा एकादशी म्हणून म्हणतात. हजारो वर्षात तपस्या, सोने, माती दान, सौभाग्याच्या वस्तूंचे दान इत्यादींपैकी केवळ कामदा एकादशीचे व्रत अधिक फलदायी असल्याचे वेद आणि पुराण सांगते. कामदा एकादशीचा फलदा एकादशी असं देखील म्हटलं जातं. तर या एकादशीच्या दिवशी बघा आपल्याला भगवान विष्णूंची होईल तेवढी सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे बघा एकादशीला आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे पिवळे वस्तू, पिवळे मिठाई, पिवळे फळ आपल्याला भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे गायीला आपण ही जर वस्तू खाऊ घातली, आपल्या घरातील ज्या काही अनेक अडचणी आहे, संकट आहे ते मार्गी लागतील, 7 पिढ्यांचे दारिद्र्य संपेल. त्यासाठी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ही वस्तू तुम्ही कधीही खाऊ घालू शकता, सकाळ, संध्याकाळ किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्ही वस्तू खाऊ घालायची आहे. तुमच्याकडे गाई असेल, तुम्ही सिटीत राहत असाल तिथे गाई असेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही ही एक वस्तू गाईला खाऊ घालायची आहे. तर किंवा तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही हा नैवेद्य देखील दाखवू शकता. तर तुम्ही काय करायचं आहे, कणिक मळायचे आहे, कणिक मळून चपाती करायची आहे, त्याला तूप लावायचं आहे आणि त्यावर गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि आपल्याला रात्री थोडीशी हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे. आणि तुम्हाला डाळ जर भिजत घालणं शक्य नाही झालं तर तुम्ही अर्धा एक तास आधी सकाळी भिजत घाला आणि ही वस्तू घेऊन आपल्याला गाय वासरूपाशी जायचं आहे आणि त्या जाताना हळदी कुंकू, पाणी, धूप दीप, अगरबत्ती घेऊन जायचे आहे आणि तिथे जाऊन गाईला चारी पायावर पाणी टाकून हळदी कुंकू लावून मनोभावे पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपण तिला जे काही चपाती, 4-5 चपाती, 1 चपाती, गुळाचा खडा आणि हरभऱ्याची डाळ आहे ती आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. खाऊ घातल्यानंतर आपण गाईला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. 11 प्रदक्षिणा मारताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि ही वस्तू खाऊ घातल्यानंतर मनोभावे हात जोडून आपल्या जे काही घराला दारिद्र्य आहे, जे काही अडचणी आहे ते मार्गी लागावी अशी गाईला प्रार्थना करायची आहे. असं केल्याने बघा आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील आणि जे काही आपल्या घराला 7 पिढ्यांचे दारिद्र्य लागलेले आहे ते देखील दूर होईल. आणि तुम्हाला जर गाईला ही वस्तू खाऊ घालणं शक्य नसेल तर तुमच्याकडे गाय वासरूची मूर्ती असेल तर तिला तुम्ही हा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नंतर जो नैवेद्य आहे तो सकाळी तुम्ही एखाद्या कुत्र्याला किंवा तुमच्याकडे फिश टँक, फिश म्हणजे मासे वगैरे असतील, विहीर असेल तर त्यात तुम्ही हा नैवेद्य टाकायचा आहे. पण शक्यतो तुम्ही वेळात वेळ काढून गाईला ही एक वस्तू खाऊ घाला. कामदा एकादशीच्या दिवशी आपण जर गाईला ही एक वस्तू खाऊ घातली तर आपल्या सर्व मनोकामना गोमाता नक्कीच पूर्ण करेल. गोमातेच्या पोटेमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो.
असं म्हटलं जातं. त्यामुळे कामदा एकादशीच्या दिवशी नक्की तुम्ही गायीला ही एक वस्तू खाऊ घाला. असं म्हटलं जातं की कामदा एकादशीचे व्रत जर केलं तर आपल्याला 100 यज्ञ समान फळ मिळतं आणि या एकादशीच्या व्रत करून आपण जर गायीला ही एक वस्तू जर खाऊ घातली, आपल्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. आपल्या घराला जे काही दारिद्र्य लागलेलं आहे ते दूर होईल. सौभाग्याचं आपल्याला काही मुलांच्या प्रगती आहे त्या दूर होतील. तर त्यासाठी गायीला नक्की तुम्ही ह्या वस्तू खाऊ घालायला विसरू नका. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.